देवरुखमध्ये अनोखं तीन दिवसीय शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. भारतीय प्राचीन शस्त्र परंपरा आणि शिवकालीन शस्त्र असं अनोखं प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांची त्याचबरोबर नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होताना पाहायला मिळते. शिवसेना संगमेश्वर तालुका आणि दुर्गवीर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन देवरुखमध्ये भरवण्यात आलं आहे. शिवकालीन युद्धामध्ये वापरण्यात आलेली शस्त्र यामध्ये भाला, गोफण, तलवारी, तोफगोळे अशी जवळपास साडेतीनशेहून अधिक शस्त्र या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आली आहेत. शिवकालीन शस्त्रांची माहिती आपला इतिहास पुढच्या पिढीला माहिती व्हावा या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
अ, नमस्कार, मी प्रशांत राजाराम डिंगणकर, दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संचालक. दुर्गवीर प्रतिष्ठानचं कार्य महाराष्ट्र राज्यातील गेली पंधरा वर्ष संवर्धन गड कार्य संवर्धन कार्य करत असतो. एकूण आठ जिल्ह्यांमध्ये आपण पंधरा किल्ल्यांवरती कार्य आपलं दुर्गवीरचं चालत चालत आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण चार किल्ल्यांवरती आपलं काम चालतं. त्यापैकी संगमेश्वरमधीलच महिमतगडावरती आम्ही गेली तीन वर्ष कार्य करत होतो. आजही तिथे काही वास्तू काळाच्या ओघात दगडांच्या खाली, माती ढिगाऱ्यांच्या खाली गेल्या होत्या, त्या उजेडात आणलेल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतरही किल्ल्या पंधरा किल्ल्यांवरती आपलं कार्य याचप्रमाणे चालतं. महाराष्ट्रातील गडसंवर्धन किल कार्य करत असताना त्याच्याबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिरे आणि दिवाळी फराळ वाटप, सौरदीप सौर सौरदीप वा वाटप करतो. गडकिल्ल्यांच्या घेऱ्यातील आदिवासी पाड्यामधील हे वाटप केलं जातं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा प- आपला उपक्रम केला जातो. आमच्या संस्थेचे संस्थापक दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या विचाराने आणि मार्गदर्शनाने हे कार्य अविरतपणे सोळा सतरा वर्ष महाराष्ट्र राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये आणि सोळा किल्ल्यांवरती चालू आहे.
अ, नमस्कार, मी सुनील दत्ताराम कदम, अ, राहणार बदलापूर, माझं मूळ गाव राजापूर. अ, हा संपूर्ण शस्त्रसंग्रह गेली सव्वीस वर्षापासून मी करत आहे आणि या शस्त्रसंग्रहाचं प्रदर्शन देवरुखमध्ये दुर्गवीर प्रतिष्ठान आणि अ, शिवसेना शाखा यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त हे प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक प्रकारच्या तलवारी, भाले, कट्यारी, अ, कुऱ्हाडी, बुर्ज, अ, वाघनख, बिचवा, त्याच्यानंतर लहान शस्त्र जी आहेत, अ, अ, पेशकवच, खंदराली, अ, जम जंबिया आणि अनेक प्रकारचे भाले या ठिकाणी आपण मांडलेले आहेत.
तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती उत्सवात उपस्थित शिवसेना नेते आणि माजी आमदार डॉक्टर सुभाषजी बने, शिवसेना तालुका प्रमुख.
तर या प्रदर्शनाचा अवश्य आज सगळ्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.